चार सप्टेंबर उत्तर प्रदेशमधील कानपूर जिल्ह्यातील रावतपूर इथं मुस्लिम समाजाने काढलेल्या बाराफाच्या मिरवणुकीत एक प्रकार घडतो. याला दुसरा समुदाय आक्षेप घेतो. वाद पोलिसात जातो. पोलीस मुस्लिम समुदायातील आयोजकांवर गुन्हा नोंद करतात. यानंतर प्रकरण शांत होतं, पण ही माहिती राजकारण्यांपर्यंत पोहोचते आणि इथेच शांतता भंग पावण्यास सुरुवात होते. कानपूरनंतर उन्नाव, बरेली, भदोई, शहाजहांपूर, उत्तराखंडमधील उधमसिंहनगरमध्ये आंदोलनं होतात. या आंदोलनाला हिंसक वळण लागतं, पण हे प्रकरण आता संपूर्ण देशातून महाराष्ट्रातील बीडपर्यंत पोहोचले. आधीच राज्यात मराठा विरुद्ध ओबीसींचा संघर्ष हातघाईवर आलेला आहे. काही दिवसांवर स्थानिकच्या निवडणुका येऊन ठेपल्यात. त्यात मुस्लिम समाजानं नवच आंदोलन सुरू केलंय. त्यामुळे राज्यातील कायदा सुव्यवस्थेचा मोठा प्रश्न आगामी काळात उभा ठाकणार आहे. काय आहे हे संपूर्ण प्रकरण आणि त्यातून काय वाद निर्माण झालाय जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. कानपूरच्या रावतपूरमध्ये एक मिरवणूक काढण्यात आली होती. याच मिरवणुकीतून रस्त्याच्या कडेला आय लव्ह मोहम्मद असे लिहिलेले पोस्टर लावण्यात आले होते. दुसऱ्या समुदायाच्या लोकांनी याला नवीन प्रथा म्हणत आक्षेप घेतला. वाद पोलीस ठाण्यात गेला. पोलिसांनी आयोजकांवर गुन्हा नोंद केला. वास्तविक आय लव्ह मोहम्मद या बॅनरवर आक्षेप घेण्याचं काहीच कारण नाही, कारण ज्याला त्याला आपल्या धर्माचा अभिमान बाळगण्याचं व्यक्ती स्वातंत्र्य भारतीय संविधानानं दिलंय. मग यात गुन्हा दाखल करण्याचं कारण काय असा प्रश्न आता विचारला जातोय. यानंतर उलमा अहले सुन्नत मशावरती बोर्डाच्या प्रतिनिधींनी पोलीस आयुक्त आशुतोष कुमार यांना भेटून एक निवेदन दिलं. त्यात दाखल गुन्हा मागे घेण्याची विनंती करण्यात आली. यानंतर हा प्रकार संपूर्ण राज्यात व्हायरल झाला. या प्रकरणानंतर उत्तर प्रदेशातील अनेक शहरांमध्ये मोर्चे काढण्यात आले, आंदोलनं करण्यात आली. हे लोण इतर राज्यात देखील पसरलं. काही भागात पोलिसांना लाठीचार्ज करावे लागले. काही मोर्चेकऱ्यांनी पोलिसांवर दगडफेक करत आंदोलन हिंसक केलं. उन्नाव, उत्तराखंडमधील काशीपूर, पंचमहल शहरात हा प्रकार सुरू झाला. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात मुस्लिम समुदाय मोर्चे काढत आहे. अनेक ठिकाणी त्यांनी आय लव्ह मोहम्मद असे बॅनर लावलेत. कोल्हापूर सातारमध्ये तर या मोर्चेकऱ्यांनी आय लव्ह मोहम्मदच्या घोषणेसोबतच छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणूनही घोषणा दिल्या. आता ठाणे, लातूर आणि बीडमध्ये देखील असे पोस्टर्स झळकले आहेत. या संपूर्ण प्रकरणावर कानपूर पोलिसांचं म्हणणं आहे की मुस्लिम समुदायाने शांत राहावं. आम्ही जी कारवाई केली ती आय लव्ह मोहम्मद या बॅनरसाठी केली नसून विना परवानगी मोर्चे काढणे आणि बॅनर लावणे यावर ही कारवाई केली आहे. परंपरेप्रमाणे निघणाऱ्या बारावफातच्या मिरवणुकीआधी एक दिवस तंबू नेहमीच्या ठिकाणी न लावता तो दुसऱ्या ठिकाणी लावला. यालाच दुसऱ्या गटाने विरोध केला आणि त्यानंतर दोन्ही गटांच्या लोकांना बोलावून हा वाद आपापसात मिटवून घेतला. मिरवणुकीसाठी तैनात असलेल्या पोलिसाने यात फिर्याद दिली आहे. त्यात एका गटाने दुसऱ्या गटाचे पोस्टर फाडल्याचा उल्लेख आहे. एफ आय आर मध्ये असं म्हटलंय की मुस्लिम समाजाने आय लव्ह मोहम्मद बॅनर लावून नवीन परंपरेची सुरुवात करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा दुसऱ्या समाजाने विरोध केला. कानपूरच्या रावतपूर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम एकशे शहाण्णव आणि दोनशे नव्याण्णव अंतर्गत नोंदवलेल्या एफ आय आर मध्ये दोन गटातील वैमनस्य वाढवणं आणि द्वेष पसरवण्याचा आरोप आहे. एफ आय आर मध्ये मिरवणुकीचे आयोजक आणि इतर अनेक लोकांच्या नावांचा समावेश आहे. या घटनेप्रकरणी अद्याप कोणालाही अटक केली नसल्याचे कानपूर पोलिसांनी स्पष्ट केले.
मात्र पोलिसांवर असा आक्षेप आहे की वादाची घटना चार सप्टेंबर रोजी घडली, त्याच्या दुसऱ्या दिवशी मिरवणूक निघाली आणि पोलिसांनी दहा सप्टेंबर रोजी गुन्हा नोंद केलाय. त्यामुळे याचा सोशल मीडियावरून विरोध होऊ लागलाय. ए I am I एमचे नेते आणि खासदार असदुद्दीन ओवेसी यांनी पंधरा सप्टेंबर रोजी कानपूर पोलिसांना टॅग करत एक्सवर पोस्ट केली की I love Mohammad Kanpur police, हा गुन्हा नाही. जर तो गुन्हा असेल तर मला कोणतीही शिक्षा मंजूर आहे. तुम पर मेरी लाख जान कुर्बान या रसूल. यानंतर उत्तर प्रदेशातील समाजवादी पार्टीनं देखील या मोर्चात सहभाग नोंदवला. पार्टीच्या नेत्या सुमय्या राणा यांनी लखनौमध्ये आंदोलन केलं. त्या म्हणतात, पैगंबर मोहम्मद यांनी संपूर्ण जगाला शांततेचा संदेश दिला. आज त्यांच्यावर प्रेम व्यक्त करणं गुन्हा मानला जातोय. लोक आपल्या नावासोबत कट्टर हिंदू असं लिहितात तेव्हा कोणतीही कारवाई होत नाही, पण मुसलमानाने जर आपल्या पैगंबराचं नाव लिहिलं तर पोलीस दडपशाही करतात. मुसलमानांना त्यांच्या धर्मामुळे लक्ष्य केलं जात आहे आणि आम्ही याच्या विरोधात आहोत. सुमय्या पुढे म्हणाल्या की मुसलमानांविरोधात प्रक्षोभक भाषणं केली जातात तेव्हा गुन्हा नोंद होत नाही, पण मुसलमानांनी आपल्या घटनात्मक अधिकारांनुसार धार्मिक अभिव्यक्ती किंवा धर्म व्यक्त केला तर लगेच एफ आय आर नोंदवला जातो. हा मुसलमानांच्या धार्मिक अभिव्यक्ती व भावना दडपण्याचा प्रयत्न आहे जो सहन केला जाणार नाही. दरम्यान महाराष्ट्रातील मुंबईत देखील काहींनी विनापरवानगी मोर्चा काढला. पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा नोंद केलाय. पण आता लोक मोर्चासाठी परवानगी मागतायत, पोलीस परवानगी देत नाहीत, त्यामुळे आयोजक विना परवानगी मोर्चे काढतायत आणि पोलीस गुन्हा नोंद करतायत. नंतर हीच मागणी होते की आमच्यावरील गुन्हा रद्द करा. ज्यामुळे काँग्रेसचे खासदार इम्रान प्रतापगडी यांनी सवाल विचारलाय की पोलीस आता तीस कोटी लोकांवर गुन्हे नोंद करणार आहेत का? कारण प्रत्येक मुस्लिम हा स्वतःपेक्षा मोहम्मद पैगंबरावर जास्त प्रेम करतो. मुस्लिम तरुणांनी परवानगीशिवाय मोर्चा काढू नये, असं केल्यास ते स्वतः कायदेशीर अडचणीत सापडू शकतात असंही ते म्हणाले. उत्तर प्रदेश भाजपचं या सगळ्या प्रकारावर असं म्हणणं आहे की कोणालाही त्यांच्या श्रद्धेच्या आधारावर लक्ष्य केलं जाऊ शकत नाही. कोणत्याही धार्मिक घोषणेमुळे कुणालाही आक्षेप नाही, पण जर ती घोषणा कायद्याच्या कक्षेबाहेर गेली तर निश्चितपणे कारवाई होईल. कोणते पोस्टर, बॅनर किंवा घोषणा कुठं लावायचे हे ठरवलेलं आहे. जर ते नियम मोडून लावले जात असतील तर कारवाई होणारच. आणि लोक जाणून मुजून मोहीम राबवून लोकांच्या भावना भडकवत आहेत, जे योग्य नाही. पण आता उत्तर प्रदेशमधील कानपूरचं हे लोण बीड शहरापर्यंत आलंय. येथील तकिया मस्जिद भागातही आता बॅनर लावण्यात आल्याचे आढळून आले. शहरातील अनेक युवकांच्या व्हॉट्सअप डीपीवर, स्टेटसवर असे बॅनर झळकतायत. शुक्रवारी बशीरगंज चौकात या विरोधात आंदोलन देखील करण्यात आलं. माजलगाव शहरात देखील चोवीस सप्टेंबर रोजी आंदोलन करण्यात आलं. याबाबत बीडचे एम I एमचे जिल्हाध्यक्ष शेख शफीक यांच्या नेतृत्वात देखील निषेध आंदोलन करण्यात आलं. शफीक म्हणाले, प्रेषित मोहम्मद साहेब यांचं पोस्टर लावल्यामुळे जर गुन्हा नोंद होत असेल तर ही संविधानाची पायमल्ली आहे. भारतामध्ये मुस्लिम समाजाच्या बाबतीत उत्तर प्रदेश सरकारची भूमिका व पोलिसांची भूमिका ही दुय्यम नागरिकत्वाची दिसून येते.
दोन हजार चौदा मध्ये भाजप सरकार आल्यापासून जाणून बुजून हिंदुत्ववादी कट्टरवादी लोक हिंदू मुस्लिम एकतेमध्ये दरी निर्माण करतायत, असे ॲडव्होकेट शफीक म्हणाले. या संपूर्ण प्रकाराबद्दल बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कामत यांच्याशी आम्ही बोललो. ते म्हणाले, अनधिकृत बॅनर संदर्भात परमिशन देऊ नका असे आम्ही यापूर्वीच नगर परिषदेला कळवले. वादग्रस्त बॅनर, अनधिकृत बॅनर लावले असतील आणि त्यासाठी पोलीस बंदोबस्त हवा असेल तर तो आम्ही देऊ, तसे आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना देखील कळवले असल्याचे कामत म्हणाले. प्रश्न असा आहे की जोपर्यंत सगळं शांततेत आहे तोपर्यंत सगळं ठीक असेल, परंतु विना परवानगी केलेल्या कोणत्याही कृतीवर पोलीस आजपर्यंत गुन्हा नोंद करत आलेत. शेतकरी संघटनेच्या अनेक आंदोलकांवर अशा प्रकारचे गुन्हे नोंद आहेत. त्यामुळे मुस्लिम युवकांनी जे करायचं ते कायद्याच्या चौकटीत राहून करावं. बॅनर लावले असतील तर त्या बॅनरची काळजी घेण्याची जबाबदारी देखील घ्यायला हवी. बॅनर वाऱ्याने पडलं, फाटलं आणि त्यावरून कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही याची दक्षता देखील त्यांनी घ्यावी. बाकी तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि karyarambhवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.